झोप येते तरी गाडी चालवता? सावध राहण्यासाठी काही टिप्स. जर तुम्ही 6 तासांपेक्षा कमी झोप घेतली आहे, तर ड्रायव्हिंग करताना तुम्हाला झोप येण्याची शक्यता असते. येथे काही टिप्स आहेत ज्या तुम्हाला ड्रायव्हिंगमध्ये झोपेपासून सुरक्षित राहण्यासाठी मदत करतात. पापण्या जड होणे किंवा डोळे चोळणे, वारंवार लुकलुकणे किंवा जांभई येणे, रस्ता चुकणे किंवा ठिकाण चुकणे, गल्लीबोळातून जाताना त्रास होणे किंवा सिग्नलकडे दुर्लक्ष करणे. कमी झोपेची चेतावणी देणारी काही चिन्हे. ड्रायव्हिंगला जाण्यापूर्वी ही चिन्हे तुम्हाला सूचित करतात की तुम्ही पुरेशी झोप घेतलेली नाही. झोपेतून उठल्यानंतर तोंड कोरडे पडणे, सकाळी चिडचिड होणे, कामात लक्ष न लागणे. चला पाहूया सुरक्षित ड्रायव्हिंगसाठी तुम्ही काय करू शकता. किमान 7 ते 8 तासांची झोप घ्या. तुम्ही ड्रायव्हिंगला जात असाल तर पुरेशी विश्रांती घ्या. तुम्ही इतर कोणासोबत गाडी चालवत असाल तर ड्रायव्हिंग शेअर करा. तुम्ही जर झोपेत असताना गाडी चालवत असाल तर काळजी घ्या. तुम्हाला जर डोळा लागत असेल तर झोप उडवणाऱ्या औषधांबद्दल जागरूक राहा. हे लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे की अल्कोहोलची थोडीशीही मात्रा तुमच्या ड्रायव्हिंगवर परिणाम करू शकते. Drive safe.